हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण आणखी काही शब्द बघू, वाक्यांमध्ये यांचा उपयोग कसा होतो. वूड किंवा युज्ड टू, याचा अर्थ इथे येणार, म्हणजे वाक्यामध्ये कम आहे म्हणून येणार. गो असतं तर जाणार, म्हणजे भविष्यकाळासारखंच. तो येणार म्हणजे he would come. He would not come, तो येणार नाही. Would he come? तो येईल का? When would he come? तो केव्हा येईल? दुसरा शब्द आहे हॅड बेटर, जास्त चांगले राहीन. तिला माहीत असलेले जास्त चांगले राहीन. She had better know. She had better not know. तिला माहीत नसलेले जास्त चांगले राहीन. Had better she know? तिला माहीत असलेले जास्त चांगले राहीन का? What had better she know? तिला काय माहीत असलेले जास्त चांगले राहीन? इथे हॅड भूतकाळी रूप नाही आहे. नीड, नीडचा अर्थ आहे गरज असणे. आम्हाला कामाची गरज आहे. We need work. We need not work. आम्हाला कामाची गरज नाही. Do we need work? आम्हाला कामाची गरज आहे का? Why do we need work? आम्हाला कामाची गरज का आहे? पहा, तिसऱ्या वाक्यामध्ये आम्हाला कामाची गरज आहे का आणि चौथं वाक्य आम्हाला कामाची का गरज का आहे, म्हणजे आहेच्या अगोदर का असणे आणि आहेच्या नंतर का असणे, या दोन्ही वाक्यांचा अर्थ वेगळा वेगळा होतो.
नंतर डेअर म्हणजे हिंमत असणे. मला विचारण्याची त्याच्यामध्ये हिंमत आहे. He dare ask me. Daring शब्द ओळखीचा आहे ना, तोच डेअर आहे हा. He dare not ask me. मला विचारण्याची त्याच्यामध्ये हिंमत नाही. Dare he ask me? मला विचारण्याची त्याच्यामध्ये हिंमत आहे का? What dare he ask me? मला काय विचारण्याची त्याच्यामध्ये हिंमत आहे? आता काही सरावासाठी वाक्य पाहू. Some sentences for practice. तू मुंबईहून नागपूरला कसा पोहोचला? How did you reach Nagpur from Mumbai? माझ्याजवळ तुझ्या प्रश्नाचे उत्तर आहे. I have the answer to your question. Ramanujan हा भारतातील प्रसिद्ध वैज्ञानिक होता. Ramanujan was a famous scientist in India. खूप ऊन होते आणि रामू घामाने नितरत होता. It was very hot and Ramu was sweating. त्याला खूप भूक लागली होती. He was very hungry. या मुलांचे वडील कोण आहेत? Who is the father of these children? तो नक्कीच गरीब माणूस आहे. He must be a real poor man. शेजारी म्हणाला, त्यांचे वडील सुतार होते. Neighbour said their father was a carpenter.
त्याची कमाई खूपच कमी आहे का? Does he earn a very meagre income? त्याचे जेवणात खूप लक्ष आहे. He is fond of eating. Fond of म्हणजे ची आवड असणे. तू सगळ्यांशी सहमत नाही का? Aren't you agree with everyone? मला सांग ते काय आहे. Tell me what is that? मूर्खांनो, तुम्ही काय करणार आहात? You idiots, what were you going to do? तुझी असे बोलण्याची हिंमत कशी झाली? How dare you speak like that? तू मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करू नको. You don't try to make me fool. तू परत येशील तेव्हा काही गाजरे घेऊन ये. When you come back, bring some carrots. मी याचे 100 रुपये दिले कारण हा बोलू शकतो. I am charging ₹100 for it because it can talk. एकदा तो बाजारात सहज फिरत होता. One day he was walking leisurely in the market. यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना हेवा वाटला. This made many of the students feel jealous. कारण की बिरबल खूप हुशार आहे. Because Birbal is the wisest.
बिरबल त्यांच्यात येऊन मिसळला. Birbal came to join them. या प्रश्नाचे उत्तर देणे अशक्य आहे. It is impossible to answer this question. इतक्या खात्रीने तुला कसे काय माहीत आहे? How do you know that for sure? तो भांडणाची एकही संधी सोडत नसे. He never missed an opportunity to fight. अशी वेगवेगळी वाक्ये नेहमी नेहमी सरावासाठी वाचत राहायची आणि उपयोग करून बघायचा, काही काही बोलून पाहायचं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Good bye.